आज माननीय न्यायालयाने तपासी अंमलदार यांनी मागणी केल्याप्रमाणे 18 तारखेपर्यंतचा PCR न्यायालयाने आज मंजूर केलेला आहे आरोपींचा.
महत्वाचं आर्ग्युमेंटच्या वेळी एक मुद्दा होता की तुम्ही मागच्या म्हणत होता की वेपन्स सापडलेले नाही.
हां,
सप्लिमेंटरी त्याचं जे हे दाखवलं त्याच्यामध्ये वेपन्स असं दिसतंय किंवा मागची जी रिमांड कॉपी त्याच्यामध्ये पण वेपन्स आहेत असं आता आत्ताच्या घडीला म्हणणं आहे. तर नक्की काय
काहीच नाही. मागच्या रिमांड यादीमध्ये आणि या रिमांड यादीमध्ये कसलाही बदल नाही. जशाला तसं कॉपी पेस्ट करून फक्त ह्या राजकीय बाहेरचा जो एक्सटर्नल फोर्सेस जे काम करतायत तर त्याला कुठंतरी निश्चितच ही यंत्रणा बळी पडते असं दिसतंय.
आपण म्हणजे
त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची प्रगती नाही, फक्त आरोपींना अटक केलं एवढाच बदल आहे.
एक मुद्दा असा आहे यातला की म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की सगळी ट्रायल चालू आहे या पद्धतीची.
नाही, आता तुम्ही जे म्हणजे मीडियामध्ये जे दाखवलं जात आहे त्याचं जे गांभीर्य वाढते वरचेवर, म्हणजे कदाचित तपास म्हणजे पोलिसांना अशी भीती वाटत असेल की बुवा आपण जर यांचा MCR मागितला तर आपल्यावर काही खापर फुटेल म्हणून.
एक फोनचा महत्वाचा एक्स्टॉर्शन केस मधला मुद्दा होता आजचा की
नाही, ते एक्स्टॉर्शनच्या केसमध्ये काही माझं वकीलपत्र नाही.
ठीक आहे, ओके. मूळ मुद्दा असा आहे की मर्डरच्या केसमध्ये जे सगळे आता आरोपी आज या सगळ्या प्रकरणात होते त्यातले काही म्हणजे जसं की विष्णू अटक होता, पण बाकीचे काही जे आरोपी आहेत या सगळ्या प्रकरणात त्यांना आधी पण त्यांची कस्टडी होती, त्यामध्ये घेण्यात आली.
हां हां, हो हो.
तर तुमची मागणी या सगळ्या प्रकरणात ही आहे की ज्युडिशियल कस्टडीच कंटिन्यू व्हायला इथून पुढे पाहिजे, PC नव्हती व्हायला पाहिजे. हा विषय
नाही, आम्ही तर त्यांना PCR देण्यासाठी कडाडून विरोध केलेला आहे आणि तसं पाहायला गेलं तर काहीतरी प्रगती दाखवायला पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी बदल पाहिजे. आणि PCR घेण्यासाठी ज्या कारणं लागतात तर तशा प्रकारचा कुठलाही बदल त्याच्यामध्ये नाही. आपण 23 तारखेची जर FIR यादी, रिमांड यादी पाहिली, त्याच्यानंतर 4 तारखेची जर पाहिली आणि आजची जर पाहिली तर तपासी अंमलदार यांच्याकडं कुठलंही सबळ असं विशेष कारण नाही PCR वाढवून घेण्यासाठीच.
ॲडव्होकेट कोल्हे म्हणत होते की वायबसे पती पत्नी यांच्या संपूर्ण येणाऱ्या काळामध्ये त्यांची इन्क्वायरी सुरू आहे, त्यांना सोडण्यात आलं आहे. तर साधारण तुम्ही पण हे प्रकरण बघताय, तुमच्या क्लायंट्सचा आणि या सगळ्या प्रकरणाचा एक्झॅक्टली काय संबंध आहे? म्हणजे sudarshan ghule वायबस यांच्या संपर्कात असणं किंवा आणखी काही लोक?
नाही नाही, माझं त्याच्याबद्दल काय, मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. वायबशींना ताब्यात घेतलंय वगैरे असं मला त्याच्याबद्दल काहीही माहिती नाही. आणि तपासी अंमलदारांनी सुद्धा तसं काही स्टेटमेंट कोर्टामध्ये आज केलेलं नाही. त्याच्यामुळे जे काही ऐकायला मिळतंय बाहेरून त्याच्यावर काही माझा विश्वास नाही. हां हां, 18 तारीख तक जो PCR आज तक मिला था उसमें 18 तारीख तक बढ़ोतरी की गई है, पुलिस हिरासत दे दी गई है. जो पुराने ग्राउंड थे इन्वेस्टिगेशन ऑफिसर के, तो those grounds are only reproduce in the today's remand यादी. There is no any change in the grounds. आणि त्याच्या उसकी वजह से ये जो चल रहा है वो सीधा दिख रहा है कि ये जो बाहर एक्सटर्नल फोर्सेस जो काम कर रहे हैं तो वो इसके उसका इम्पैक्ट जो इन्वेस्टिगेशन एजेंसी पे बहुत भारी तरीके से हो रहा है और कोई प्रोग्रेस नहीं होके भी जानबूझ के उनको PCR की मांग की जा रही है.
आपने आर्ग्यूमेंट के समय फेरी टेल का जिक्र किया था, वो एग्जैक्टली क्या है? What you exactly wanted to establish from that?
अभी जो हुआ है वो तो तकरीबन पूरा तपास उसके हिसाब से हुआ है. अभी क्या नया उनके पास जो इमेजिनेशन जो चल रहा है, imagination has no any value.